बोधलेनगर प्रभाग क्रमांक 16 मधील आंबेडकरवाडी या परिसरात राहणारे सामाजिक कार्याची आवड असणारे असे सामाजिक कार्यकर्ते तसेच राष्ट्रवादी शहर उपाध्यक्ष तथा MJ ग्रुपचे संस्थापक उमेश उर्फ मन्ना जाधव यांच्या माध्यमातून प्रभागात अनेक सामाजिक कामे हे होत असतात. तसेच प्रभागातील प्रत्येक गोरगरिबांच्या मदतीला धावून जाणारे आणि प्रभागातील प्रत्येक नागरिकांची समस्या सोडवण्यासाठी देखील नेहमी धडपड करत असतात. तसेच जीवाभावाच्या मित्र परिवारासाठी देखील नेहमी तत्पर असतात. त्यांच्या माध्यमातून उमेश उर्फ मन्ना जाधव यांचा अभिष्टचिंतन सोहळा हा अतिशय थाटामाटात संपन्न होत आहे. प्रथमतः सुरुवातीस महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून या कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. तसेच या कार्यक्रमाप्रसंगी सामाजिक, राजकीय, शैक्षणिक अशा विविध क्षेत्रातील मान्यवरांनी प्रत्येकाच्या भाषणातून मन्ना भाऊ जाधव यांच्यावर आशीर्वादरूपी शुभेच्छांचा वर्षाव केला आणि त्यानंतर केक कापून उंच आकाशात फटाक्यांची आतिषबाजी करून त्यानंतर शाल आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या.
पुन्हा एकदा चेतवूया, मशाली पुन्हा पेटवूया. पुन्हा एकदा चेतवूया, मशाली पुन्हा पेटवूया. वाजू दे डंका, जग सारे जिंका, विजय शंख फुंका की भान हरू दे. नाद घुमू दे, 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 नाद घुमू दे.
मन्नाभाई जाधव आज यांचा वाढदिवस. या वाढदिवसाला उपस्थित सर्व मित्र परिवार व सन्मान्य सर्व व्यासपीठ, भरपूर जण आले, त्यांचं नाव घेतले तर केक लावून जायचं काम होता. मी महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध चरणी प्रार्थना करतो, त्याला दीर्घायुष्य लाभो, त्याच्या समाजाची, परिवाराची व येणाऱ्या या महानगरपालिकेच्या इलेक्शन मध्ये तो प्रचंड मतांनी विजयी होतो अशी मी प्रार्थना करतो. व आमचे आनंद भाऊ सोनवणे यांच्या वतीने, Republican Party of India Athawale गट नाशिक शहराच्या वतीने, माझ्या पकारे AP group Maharashtra राज्य यांच्या वतीने व फरांदे मॅडम युवा मंच यांच्या वतीने मी मन्नाजीला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. सर भरोसे की तमन्ना हमारे दिल में, देखना है जोर इतना बाजी कातिल में.
जय शिवराय, जय नवोदय, जय संविधान.
मित्र परिवाराच्या वतीने मी सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. वाढदिवसानिमित्त बोलण्यासारखं भरपूर काही आहे माझ्याकडे, कारण मन्ना भाऊचा जीवन प्रवास हा मी जेवढा जवळून बघितला असेल, कदाचित मी श्वासाची देऊन सांगतो तर त्यांचा जीवन प्रवास माझ्या एवढा जवळून कोणीच बघितला नसेल. त्यांचा जीवन प्रवास जो शून्यापासून चालू झाला आहे, आज हा हजारोच्या संख्येने मित्रपरिवार उपस्थित झाला. मी तो संघर्ष मन्ना भाऊ, प्रशांत भाऊ, आमचा मायकल, आमचा घालांगे अशा 4-5 जणांच्या सोबत त्यांनी प्रवास केलेला, सुरू केलेला प्रवास बघितलेला आहे. त्यांच्यावर आलेल्या अडी अडचणी, संकट त्यांनी कशा प्रकारे पलटून लावले, कशा प्रकारे त्यांना तोंड दिलं, आलेल्या संकटावर त्यांनी कशी मात केली, दिनेश भाऊ या सगळ्या गोष्टीचा साक्षीदार मी आहे. दिनेश भाऊ आपल्या वाईट काळामध्ये खूप क्वचित लोक, खूप क्वचित मित्र आपल्या पाठीशी उभे राहतात. चांगला काळ जेव्हा येतो तेव्हा सर्वजण आपल्या सोबत असतात. तरी हरकत नसते, जीवनाचा हा प्रवास आहे, सुख दुःख याला जर आपण डावलून पुढे काम केलं नाही तर आपल्या जीवनाचा प्रवास मोठा होणार नाही. येत्या काळात, याच्या पुढच्याही काळात सुख असो दुःख असो, मी आणि माझा मोरे परिवार, आमचा मंगेश मोरे युवा मंच हा सतत तुमच्या खांद्याला खांदा लावून तुमच्या सोबत उभा आहे. मी तथागताच्या प्रार्थना करतो, तुम्ही ज्या काही इच्छा आकांक्षा तुमच्या मनात धरल्या असतील त्या पूर्ण करण्यासाठी तुम्हाला ईश्वर बळ देव, शक्ती देव, एवढीच सदिच्छा मी माझ्या वतीने व्यक्त करतो. माझ्या मोरे कुटुंबाच्या वतीने आणि माझ्या मंगेश मोरे युवा मंचच्या वतीने मी तुम्हाला जन्मदिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
मन्नाभाई जाधव यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेल्या सर्व बंधू आणि भगिनी, संतोष भाऊ ज्याचा वाढदिवस साजरा होतो, असा जोरदार वाढदिवस संतोष भाऊचा झाला. ज्याचा वाढदिवस साजरा होतो त्या दिवशी त्या व्यक्तीनं आपल्या आयुष्यामध्ये काय चांगली कर्म केली, आपल्या समाजासाठी काय केले, आपल्या देशासाठी काय केले, आपल्या गावासाठी, आपल्या वस्तीसाठी काय केलं, या सगळ्या गोष्टीचं सीमावलोकन करण्याचा हा आजचा दिवस आहे. मंगेश भाऊने अतिशय सुंदर प्रकारे त्यांनी मन्नाच्या आयुष्याबद्दलच्या काही गोष्टी आम्हाला या ठिकाणी सांगितल्या. नाना, माणसाने आयुष्यामध्ये किती पैसा कमवला याच्याशी आम्हाला घेणं नाहीये, मन्ना किती श्रीमंत आहे आणि किती गरीब आहे याच्याशी आम्हाला घेणं नाही, परंतु आज मन्नाने ही माणसं कमवलेली आहे. एवढी माणसं आज मन्नाला या ठिकाणी शुभेच्छा आणि आशीर्वाद देण्यासाठी आली. ही श्रीमंती ही मन्नासाठी मोठी आहे.
याच्यासाठी मी आई तुळजाभवानीच्या प्रार्थना करते की माझ्या भावाला दीर्घ आयुष्य, आरोग्य आणि महत्वाचं म्हणजे समाधान लाभू दे. त्याच्या सर्व इच्छा, आकांक्षा सर्व काही लवकर लवकर पूर्ण व्हावं. मन्ना भाऊचं व्यक्तिमत्व म्हणजे सोनं, नाणं, प्रॉपर्टी हे जिथं जाणार त्याचं सोनं करणार म्हणजे पलाश असं माझ्या भावाचं एक मृदुंग जशी गगनापर्यंत झेप आहे.
तसेच या कार्यक्रमाप्रसंगी सुंदर अशा ऑर्केस्ट्राचं देखील आयोजन करून महापुरुषांवर तसेच मनोरंजनात्मक कार्यक्रम सादर करून आणि गीत गाऊन मन्ना जाधव यांच्यावर देखील सुंदर असे गीत गायण्यात आलं.
वाढदिवसाच्या दिनी अशी रात साधली, मंगेश भाऊ, मंगेश भाऊ मन्ना भाऊची वाढदिवसाच्या दिनी, एक मिनिट थांबा. वाढदिवसाच्या दिनी अशी रात साजली, वाढदिवसाच्या दिनी अशी रात साजली, मंगेश भाऊ मन्ना भाऊची अशी मैत्री गाजली, मंगेश भाऊ मन्ना भाऊची अशी मैत्री गाजली, मंगेश भाऊ मन्ना भाऊची अशी मैत्री गाजली.
रात पाहिला मदत करण्या
रात पाहिला
मदत करण्या भोवताली,
व्हावी जनतेची सेवा हिच्या मनात नाही,
व्हावी जनतेची सेवा हिच्या मनात नाही, व्हावी जनतेची सेवा.
तुम्ही खाता त्या भाकरी वय, तुम्ही खाता त्या भाकरी वय, सारे खाता त्या भाकरी वय, बाबासाहेबांची सही हाय रे. तुम्ही खाता त्या भाकरी वय, बाबासाहेबांची सही हाय रे.
तुम्ही खाता त्या भाकरी वय, बाबासाहेबांची सही हाय रे.
जसा गुलाल बोलतोया या सुगंधी जाईला, भीमावडी ना बोले, भीमावडी ना बोले, राम राम रमाईला,
भीमावडी ना बोले, राम राम रमाईला, भीमावडी ना बोले, राम राम रमाईला.
दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर,
दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर,
दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. एकदा सर्वांनी घोषणा द्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर,
एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर.
पृथ्वी गोल आहे, काळजाला साथ घालेल असा ढोलकचा बोल आहे. जुन्या काळाची म्हण, पृथ्वी गोल आहे, काळजाला साथ घालेल असा ढोलकाचा बोल आहे. समुद्राला मर्यादा असते चेतन, पण आमच्या मन्ना भाऊंचा विषय खोल आहे, विषय खोल आहे. असा माणूस शोधून पाय जो भाऊला ओळखत नाही. असं एकही माणूस नसेल, त्यांनी एवढं प्रेम कमवलंय समाजाचं. असा माणूस शोधून पाय जो भाऊला ओळखत नाही. आणि जर गाणं आवडत तर नक्की टाळ्या वाजवा. असा माणूस शोधून पाय जो भाऊला ओळखत नाही. कारण का उगा नाद करायचा नाही, आमच्या म्हणणं भाऊ उगा नाद करायचा नाही, मन्ना भाऊचा दमदार आहे. उगा नाद करायचा नाही, मन्ना भाऊचा दमदार आहे. उगा नाद करायचा नाही, मन्ना भाऊचा दमदार आहे.
अभिष्टचिंतन सोहळा कार्यक्रमाप्रसंगी प्रभागातील नागरिक, प्रमुख मान्यवर तसेच अतोनात प्रेम करणारा जीवाभावाच्या मित्रपरिवार यांनी हजारोंच्या संख्येनं गर्दी करून उमेश उर्फ मन्ना जाधव यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी चंद्रकांत गांगुर्डे, प्रशांत जाधव, मायकल निंबाळकर, विशाल भडांगे, नितीन हटकर, MJ group या सर्व मित्रपरिवाराच्या माध्यमातून हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यात आला.
सर्व माझ्या प्रेमासाठी आल्यानंतर मी सगळ्यांचे आभार मानतो. असंच प्रेम माझ्यावर सदैव राहू द्या. धन्यवाद.
NCN न्यूजसाठी जितेंद्र नरवाडे, नाशिक रोड.